दशकामध्ये दोन शास्त्रज्ञ सायकलच्या एका कॅरेजवरून काही सॅटेलाइटचे भाग एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जात होते. त्यातील दुसरा शास्त्रज्ञ त्याला हसून दुसऱ्या शास्त्रज्ञाला म्हणाला, काय मित्रा, काय अजब गोष्ट आहे, दुसरे देश अमेरिका आणि रशियासारखे त्यांचे सॅटेलाइट गेलेले पण आहेत अवकाशामध्ये आणि आपण सायकलवरून नेत आहोत, काय आपल्याला पॉसिबल होईल काय? असं हसत तो त्याला म्हणाला. त्यावेळेस दुसरा शास्त्रज्ञ त्यांना म्हणाला, जरुरी ये नहीं कि हमारी शुरुआत कहाँ से हुई है, बल्कि जरुरी ये है कि हम पोहोचते कहाँ है. थोड्या वेळानं ते सॅटेलाइट एका चर्चमध्ये घेऊन जातात आणि काही दिवसानंतरनं त्या ठिकाणी ते मोजकेच शास्त्रज्ञ, 4-5 शास्त्रज्ञ त्या ठिकाणी एकत्र येऊन ते सॅटेलाइट तयार करण्याचा प्रयत्न करतात, जोडतात आणि मग ती तारीख येते 21 नोव्हेंबर 1963 आणि चर्चमधील त्या लॉन्च पॅडवरून इस्रोनं पहिलं साउंडिंग रॉकेट लॉन्च केलं, ते म्हणजे RH-75. मित्रांनो, सुरुवात तर अशीच झाली होती. आता इस्रोनं आपलं सॅटेलाइटचं शतक पूर्ण केलंय, म्हणजे सेंचुरी, म्हणजे 100 सॅटेलाइट अवकाशामध्ये पाठवलेले आहेत. ह्याच वर्षी 29 जानेवारी 2025 ला ते सॅटेलाइट म्हणजे NVS-02 हे GSLV F-15 पाठवण्यात आलं, एक GPS satellite. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या आपल्या या भागामध्ये आपण पाहूया इस्रोची आपल्या सर्व भारतीयांची छाती गर्वानं फुगून देणारी आणि डोळ्यामध्ये पाणी आणणारी एक छोटीशी कहाणी. चला let's go. isro म्हणजे भारताची सर्वश्रेष्ठता, isro म्हणजे विश्वास आणि आत्मनिर्भरता. तर पाहूया आपण इस्रोची कहाणी. Welcome to our YouTube channel Takshashila GS Center. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत इंडियन स्पेस सायन्समध्ये आणि भारतीय अंतराळ विज्ञानामध्ये इस्रोचं काय त्या ठिकाणी योगदान आहे, तोच व्हिडिओ म्हणजे ISRO's the India's heart, presented by Deepak sir. तर आपल्या या आमच्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि नक्कीच शेअर करा. प्रत्येक भारतीयांपर्यंत इस्रोचं योगदान काय आहे हे समजलं पाहिजे. आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या कमेंट्स आम्हाला फार प्रेरणा देऊन जातात आणि आम्ही त्या ठिकाणी तुमच्यासाठी खूप सारे इन्फॉर्मेटिव्ह असे व्हिडिओ बनवू शकतो. तर चला आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. भारतीय अंतराळ संशोधन संस्था Indian Space Research Organisation ISRO ही भारताची राष्ट्रीय अंतराळ संशोधन संस्था आहे. तिची स्थापना वैज्ञानिक डॉक्टर विक्रम साराभाई यांच्या पुढाकाराने करण्यात आली. भारताच्या अंतराळ मोहिमांचा उगम, विकास आणि यशस्वी प्रवास हा खालील टप्प्यामध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ प्रेझेंट केलाय तक्षशिला क्लासेस खोतवाडी.
आणि मित्रांनो, उत्तुंगतेज फाउंडेशन यांचंही आमच्या या व्हिडिओला योगदान राहिलेलं आहे, कारण उत्तुंगतेज फाउंडेशन मार्फत एक एक्झाम घेतली जाते, ती म्हणजे उत्तुंगतेज बालवैज्ञानिक परीक्षा, आणि ज्यातूनच आपण isroमध्ये त्या ठिकाणी अभ्यास दौऱ्यासाठी जाऊ शकतो. अधिक माहितीसाठी वर दिलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही त्या ठिकाणचा व्हिडिओ त्या ठिकाणी आपल्या चॅनलमध्ये पाहू शकता. त्या ठिकाणी फार फार इम्पॉर्टंट तुम्हाला त्यातून माहिती मिळेल. नक्कीच तुम्ही तो व्हिडिओ पहा आणि isroमध्ये जाण्याचं आपलं स्वप्न पूर्ण करा. तर चला आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर आपण आपल्या या व्हिडिओमध्ये प्रथम पाहूया इस्रोचा इतिहास. इस्रोच्या स्थापनेआधीचा काळ. 1960 वर्षापूर्वी भारतानं 1947 मध्ये स्वातंत्र्य मिळवलं. त्यानंतरनं विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या विकासाला आपल्या देशामध्ये गती मिळाली. 1957 मध्ये सोव्हिएत संघ, जो की आज रशिया म्हणून ओळखला जातो, त्या देशानं पहिला कृत्रिम उपग्रह जो म्हणजे स्पुटनिक 1 अंतराळामध्ये पाठवण्यात आला आणि यामुळे संपूर्ण जगात अंतराळ संशोधनाची चळवळ सुरू झाली. आणि यातूनच आपला भारत देश जो आहे तो कुठं तर मागं तर राहणार नाही ना, याची भीती आपल्या शास्त्रज्ञांना राहून राहिली आणि त्यामुळं त्यातूनच उगम झाला तो म्हणजे INCOSPAR. INCOSPAR, what is the INCOSPAR? INCOSPAR हे आपल्या इस्रोचं जुनं नाव आहे, लक्षात घ्या. ओके, आज आपण त्याला isro ओळखतो, पण पूर्वी त्याला इन्कोस्पार म्हणून ओळखलं जात होतं. मग कसं झालं हे निर्माण इन्कोस्पार, याची थोडक्यात एक स्टोरी आपण पाहूया. चला तर, 1962 साली अहमदाबादमध्ये एक तरुण शास्त्रज्ञ एका लॅबमध्ये बसून एका कागदावर काही डिझाईन बनवत होता. रात्रीची वेळ होती आणि त्यांच्या लॅबमध्ये एक मोठा ब्लॅकबोर्ड होता आणि त्यावर मोठ्या अक्षरामध्ये लिहिलेलं होतं की इंडियन स्पेस प्रोग्राम. तेव्हा दारावर कोणीतरी ठक ठक असा आवाज करत एक दुसरा शास्त्रज्ञ त्या ठिकाणी आला. तो पहिल्या शास्त्रज्ञाला म्हणाला, मित्रा, हे स्वप्न तर फार मोठं आहे, तुझा विश्वास आहे का आपण हे करेल? तेव्हा पहिला शास्त्रज्ञ त्याला म्हणतो, आपण भारताला आत्मनिर्भर बनवायचं ठरवलंय. जर आपण आताच धाडस नाही दाखवलं तर नेहमी आपल्याला दुसऱ्यांचीच मदत घ्यावी लागेल. माहित आहे ते दुसरे वैज्ञानिक कोण होते? ते होते डॉक्टर होमी जहांगीर भाभा, ज्यांना आज आपण अणुविज्ञानाचं जनक म्हणतोय. आणि हे कोणाच्या लॅबमध्ये आले होते? तर ते होते अंबालाल विक्रम साराभाई, जे भारताच्या अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून ओळखले जातात. तर अशा प्रकारे या इन्कोस्पारची त्यांच्या दोघांच्या विचारातून ही स्थापना झाली आणि आपले संस्थापक ठरले डॉक्टर विक्रम साराभाई. याचे संस्थापक आहेत डॉक्टर विक्रम साराभाई. या छोटीशी स्टोरी आपण त्यातून पाहिली. तर बघा, त्याचं लॉंग फॉर्म आहे Indian National Committee for Research Centres. 1962 ला स्थापन आणि याच्या काळात थुंबा पहिलं सॅटेलाइट रॉकेट प्रक्षेपण केंद्र या ठिकाणी उभारण्यात आलं आणि पहिल्या भारतीय रॉकेटचे प्रक्षेपण Thumba equatorial rocket launching station येथून करण्यात आलं, जे म्हणजे सगळ्यात स्टार्टिंगला मी तुम्हाला सांगितलं होतं साउंडिंग रॉकेट.
साउंडिंग रॉकेट जे आहे ते इथून प्रक्षेपित करण्यात आलं. ह्यातूनच इस्रोची स्थापना 15 ऑगस्ट 1969, पंतप्रधान इंदिरा गांधी त्यावेळेस होत्या आणि त्यावेळेस इन्कोस्पारचं रूपांतर isro झालं, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन याच्यामध्ये झालं. पण काही काळामध्येच, एक वर्षामध्येच डॉक्टर होमी जहांगीर भाभा यांचा हृदयविकारानं त्या ठिकाणी मृत्यू झाला आणि त्यांचं स्वप्न अर्धवट नाही राहिलं, तर त्यांचं स्वप्न जे आहे ते बाकीच्या शास्त्रज्ञांनी त्या ठिकाणी पूर्ण केलं आणि आपले सॅटेलाइट्स त्या ठिकाणी लॉन्च केले. लक्षात घ्या, डॉक्टर विक्रम साराभाई यांना इस्रोचे पहिले अध्यक्ष म्हणून नियुक्त करण्यात आलं. इस्रोची मग उद्दिष्टे आहेत तरी काय? स्वदेशी उपग्रह प्रक्षेपण प्रणाली विकसित करणे, अंतराळ तंत्रज्ञानाचा उपयोग शिक्षण, दळणवळण आणि हवामान अंदाजासाठी आणि संरक्षणासाठी करणे, भारतीय उपग्रह प्रक्षेपण प्रणाली विकसित करणे हे उद्दिष्ट घेऊन आज isro जगामध्ये आपलं नाव करत आहे. मग आपल्या भारताचा पहिला उपग्रह कोणता होता? तो आहे आर्यभट्ट. आर्यभट्ट 1975, 19 एप्रिल 1975. आर्यभट्ट हा भारताचा पहिला उपग्रह सोव्हिएत संघाच्या मदतीनं अंतराळामध्ये पाठवण्यात आला. सोव्हिएत संघ म्हणजेच आजचा रशिया. हा एक प्रयोगात्मक आणि वैज्ञानिक संशोधनासाठी उपग्रह होता. यामुळे भारताने अंतराळ संशोधनाच्या क्षेत्रामध्ये पहिलं पाऊल टाकलेलं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपलं तर हे सॅटेलाइट बघा, सॅटेलाइट तर आपण पाठवला अवकाशामध्ये, पण ते सॅटेलाइट पाठवण्यासाठी जे लॉन्च व्हेकल असतात ते आपल्याकडे तर नव्हतेच. मग सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स निर्माण करणं हे फार महत्वाचं त्या ठिकाणी ठरलं, कारण प्रत्येक वेळेस दुसऱ्या देशांची मदत घेणे हे आपल्याला तेवढं परवडणार नव्हतं. त्यामुळं आपण ह्यासाठी पहिले प्रयत्न आपण त्या ठिकाणी इस्रोने केले आणि आपले स्वतःचे उपग्रह प्रक्षेपण सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स त्या ठिकाणी निर्माण करायचा प्रयत्न केला. आणि ह्यातूनच 1980 रोजी इस्रोनं रोहिणी हे पहिलं सॅटेलाइट लॉन्च व्हेकल चालू केलं. रोहिणी हा भारताने स्वदेशी विकसित केलेला SLV satellite launch vehicle 3 तर यशस्वीरित्या प्रक्षेपित केलेला पहिला उपग्रह होता. SLV 3 हा ज्यावेळेस चालू केला तर त्याच्या अगोदरची स्टोरी तुम्हाला मी सांगतो. 1979 रोजी ज्यावेळेस SLV launch केला त्यावेळेस एक बोधेच्या काळामध्ये SLV 35 kg चं पेलोड घेऊन लॉन्च करण्यात आला. लॉन्च केला आणि काही वेळा गेल्यानंतर 317 सेकंद फक्त वरती राहिला आणि तिथून तो खाली पडला आणि बंगालच्या खाडीमध्ये जाऊन कोसळला आणि तो फेल झाला, मिशन फेल झालं. आणि त्यानंतर isro त्याचबरोबर शास्त्रज्ञ यांच्यावर खूप टीका करण्यात आल्या, मीडिया वगैरे बऱ्याच जणांनी टीका केल्या, कारण एवढा खर्च करून त्या ठिकाणी हे मिशन फेल झालं. परंतु शास्त्रज्ञ न डगमगता दुसरा प्रयत्न त्यांनी केला आणि 1980 मध्ये पहिलं सॅटेलाइट त्या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं आपल्या स्वतःच्या उपग्रहानं.
18 जुलै 1980 रोजी हा उपग्रह श्रीहरिकोट्टा येथून प्रक्षेपित करण्यात आला. यामुळे भारत स्वतःच्या रॉकेटद्वारे उपग्रह प्रक्षेपित करणारा जगातला सातवा देश बनला. पण आपल्याला गरज होती ती म्हणजे जास्त वजन स्पेसमध्ये घेऊन जाणाऱ्या लॉन्च व्हेकलची आणि खूप अंतरापर्यंत नेणाऱ्या लॉन्च व्हेकलची. आणि त्यातूनच उगम झाला तो म्हणजे PSLV आणि GSLV. मग पोलर सॅटेलाइट लॉन्च व्हेकल्स ह्याचं काय काम आहे हे आज आपण पाहूया. 1994 मध्ये PSLV C1 द्वारे IRS-1E यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आला. त्यानंतर PSLV हा अनेक उपग्रहांना एकाच वेळी प्रक्षेपित करणारा यशस्वी प्रक्षेपक आहे. आणि 2013 मध्ये PSLV C25 द्वारे मंगलयान प्रक्षेपित करण्यात आले. बघा, ही थोडक्यात मोजकी कामं या ठिकाणी सांगितले, पण याची पेक्षा जास्त कामं इस्रोने ह्या PSLV ने केलेले आहेत. 50 पेक्षा जास्त यशस्वी मोहिमा PSLV ने केलेल्या आहेत आतापर्यंत. 300 पेक्षा जास्त दुसऱ्या देशातले सॅटेलाइट आपल्या PSLV न सेंड केलेले आहेत. आणि एकाच वेळी 104 सॅटेलाइट स्पेसमध्ये पाठवण्याचं धाडस 2017 मध्ये आपल्या ह्या PSLV ने केलंय. त्याचबरोबर चंद्रयान आणि चंद्रयान फर्स्ट आणि मंगळयान हे दोन्ही महत्वाचे मिशन्स ह्या PSLV न अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण केले. असं PSLV अजून सुद्धा फार महत्वाचं कामगिरी करते, लक्षात घ्या. कारण PSLV मध्ये काही त्रुटी होत्या, काही लिमिटेशन होत्या. काय लिमिटेशन होत्या? तर लिमिटेशन होत्या पहा, त्यामधून फक्त 1750 kg पर्यंतच फक्त वजन वाहून नेऊ शकते आणि त्याचबरोबर 35,786 किलोमीटर अंतरापर्यंत हे जाऊ शकत नाही, फेल ठरते. त्यामुळं आपल्याला गरज होती ती म्हणजे ह्यापेक्षा जास्त आणि 35,786 किलोमीटर पर्यंत नेऊ शकणार अशा बाहुबली रॉकेटची. आणि ते बाहुबली रॉकेट म्हणजे GSLV, Geo Synchronous Satellite Launch Vehicles. मग ह्याचं सर्वात महत्वाचं काम आपल्या इस्रोमध्ये आहे. 2001 मध्ये भारतानं GSLV D1 द्वारे GSAT-1 उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. यामुळे जड उपग्रह प्रक्षेपित करण्याची क्षमता भारताकडे आली. आणि GSLV MK3 LVM3 हा भारताचा सर्वात शक्तिशाली प्रक्षेपक आहे. आणि ह्याच्याच मदतीनं आपल्या भारताचं 100रावं मिशन, जे की आपण त्याला म्हणतो NVS 02 GSLV F15 ह्या रॉकेटनं हे मिशन पाठवण्यात आलं. याची तारीख होती, लक्षात घ्या, 29 जानेवारी 2025. आपल्या भारतानं सॅटेलाइटची सेंचुरी पूर्ण केली. आणि आता आपण पाहूया इस्रोचे प्रमुख उपग्रह कोणते आहेत, संपूर्ण माहिती. तीन प्रकारचे उपग्रह आहेत आपल्याकडे, तर कम्युनिकेशन सॅटेलाइट, त्यानंतर आहे earth observation satellite, navigation satellite.
आता ह्यामध्ये असणारे सर्वात महत्वाचे ठराविक आहेत तेच आपण या ठिकाणी डिस्कशन करणार आहोत. तर बघा, कम्युनिकेशन सॅटेलाइट्स हे GSLV च्या मदतीने पाठवले जातात. तर यांचं काय काम आहे, यांचं बघा काम काय आहे, TV, radio, internet, mobile network आणि हवामान अंदाजासाठी यांचा वापर केला जातो. यांच्यामध्ये उपग्रहाची नाव आहेत बघा, इनसॅट 1A 1983 launch केलंय, भारताचा पहिला संप्रेषण उपग्रह. इनसॅट 3C 2002 ला लॉन्च केलंय, TV, radio आणि मोबाईल नेटवर्किंगसाठी. GSAT 6 2015 launch, संरक्षण आणि संप्रेषण प्रणालीसाठी. GSAT 30 2020 मध्ये लॉन्च, DTH आणि संप्रेषण सेवा सुधारण्यासाठी. एवढे महत्वाचे सॅटेलाइट्स. दुसरं आहे अर्थ ऑब्झर्वेशन सॅटेलाइट, आपल्या पृथ्वीचं निरीक्षण करणारे. याचं काय काम आहे, तर ह्याचं काम आहे बघा, उपग्रह हवामानाचा अंदाज, शेती, आपत्ती व्यवस्थापन, जंगल संरक्षण, नकाशा तयार करणे हे महत्वाचे काम. ह्यामध्ये हे सॅटेलाइट्स पाठवलेत. IRS-1A Indian remote sensing satellite आहे, 1988ला लॉन्च, भारताचा पहिला पृथ्वी निरीक्षक उपग्रह. रिसॅट 1 2012 लॉन्च, रडार इमेजिंगद्वारे हवामान निरीक्षण. कार्टोसॅट 3 2019 launch, high resolution satellite imaging. EOS 04 2022ला launch, शेती आणि जंगल व्यवस्थापनासाठी. हे महत्वाचे सॅटेलाइट इथं दाखवले. तिसरं आहे नेव्हिगेशन सॅटेलाइट. ह्याचा उपयोग बघा, GPS प्रणाली, भारताची स्वतःची नेव्हिगेशन प्रणाली आहे. आता GPS बघा, GPS तुम्हाला मी सांगतो, अमेरिकेनं बघा ज्यावेळेस कारगिल वार चालू होतं 1998ला, त्यावेळेस पाकिस्ताननं भारतामध्ये एंट्री केली होती आणि हे GPSचं लोकेशन आपल्याला पाहिजे होतं. त्यावेळेस अमेरिकेकडे फक्त यांचं सॅटेलाइट होतं आणि अमेरिकेनं GPS आपल्याला वापरण्यासाठी मना केलं होतं, नाकारला होता. आणि त्यावेळेस भारतानं ठरवलं की आपण आत्मनिर्भर बनायचं आणि त्यातूनच आपण GPS चालू केलं, सॅटेलाइट लॉन्च केले. ओके, हे GPS चे सॅटेलाइट आपण या ठिकाणी आहेत. त्यातले आहेत IRNS-1A 2013 launch, भारताचा पहिला स्वदेशी GPS. IRNS-1G 2016 launch, navigation प्रणाली पूर्ण करणारा उपग्रह. नॅविक 2018 भारताचा स्वदेशी GPS प्रणाली. अशा प्रकारे फार महत्वाचे सॅटेलाइट आपण या ठिकाणी चर्चा केली. तर आता आहे भाग म्हणजे आधुनिक काळातील isro. 2010च्या पुढे येणं फार महत्वाचे मिशन्स केलेत. ते कोणते कोणते मिशन्स आहेत त्यावर जरा असं झलक टाकूया. बघा, त्यातील पहिलं मिशन सर्वांनाच माहित आहे, जगाचं लक्ष या 5 मिशनकडे आहे होतं, लक्षात घ्या. कारण का चंद्रयान 1 हे 2008 मध्ये लॉन्च केलं, त्या भारताच्या पहिल्या चंद्र मोहिमेनं चंद्रावर पाण्याचं अस्तित्व शोधणारा पहिला देश ठरला. चंद्रयान 1 चंद्राच्या पृष्ठभागावर जल अणू असल्याचं पण स्पष्ट केले. मग त्यानंतर आला मंगळयान. मंगळयान जे आहे ते अत्यंत कमी बजेटमध्ये त्या ठिकाणी भारतानं लॉन्च केलं, लक्षात घ्या इस्रोनं. किती बजेट होतं तर फक्त 450 करोड रुपये, जे की स्कायफाय मूवी जे आहे ग्रॅव्हिटीचं ह्या जो मूवी आहे, पिक्चर आहे, त्याला बनवण्यासाठी जेवढा खर्च लागला त्यापेक्षा किती कमी खर्च मध्ये 450 करोड मध्ये आपण मंगळयान लॉन्च पण केला. म्हणून भारताच्या पहिल्या मंगळ मोहिमेने इतिहास रचला आणि भारत पहिल्याच प्रयत्नात मंगळाच्या कक्षेत यशस्वी पोहोचणारा हा चौथा देश पडला. आणि हे पाठवले आपण PSLV न. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर चंद्रयान 2 2019 हे कोण बरं विसरणार आहे याला? कोणच नाही. भारताच्या दुसऱ्या चंद्र मोहिमेने चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर उतरण्याचा प्रयत्न केला, पण भारताचं दुर्दैवी असं की त्या ठिकाणी काय झालं, हार्ड लँडिंग झालं. ओके, तो लँडर क्रॅश झाला, विक्रम लँडर, पण त्या ठिकाणी ऑर्बिटर अजून पण कार्यरत आहे, त्या ठिकाणी त्याच्या कक्षेमध्ये तो फिरत आहे. ओके, तर हे आपण लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर बघा चंद्रयान 3 चा नंबर येतो तो म्हणजे 2023. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर लँडिंग करणारी भारताची पहिली मोहीम. भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा पहिला देश बनला. ओके, हे फार महत्वाचं आहे. दक्षिण ध्रुवावर पोहोचणारा कोणच नव्हता, हे पहिला देश बनला. आणि आता लक्ष होतं त्या सूर्याकडं, आणि त्यासाठी इस्रोनं पाठवलं आदित्य L1 2023, भारताची ही पहिली सूर्य अभ्यास मोहीम. सौर वादळ, किरणोत्सर्ग आणि सौर वातावरणाचा अभ्यास करण्यासाठी आदित्य L1 उपग्रह प्रक्षेपित करण्यात आला. हे असे 5 महत्वाचे जे आहेत मिशन्स भारताचे. पण आता येणाऱ्या काही काळामध्ये यापेक्षाही फार महत्वाचे मिशन आहेत ज्यावर जगाचं लक्ष वेधून आहे. ते मिशन्स म्हणजे हे पुढे दिलेले 4 मिशन्स, भविष्यातील उद्दिष्टे. तर त्यातील पहिला आहे गगनयान, 2025 ला लॉन्च करणार आहेत. भारताची ही पहिली मानवयुक्त अंतराळ मोहीम आहे. <clears throat> या ठिकाणी आपण इमेज पाहू शकताय. तर शुक्रयान 1 2028 मध्ये शुक्र ग्रहाच्या अभ्यासासाठी पाठवणार आहे. या ठिकाणी इमेज आहे. चंद्रयान 4 देखील आपण पाठवणार आहे 2027-28 ला चंद्राच्या नमुन्याचं पृथ्वीवर परत आणण्यासाठी. या ठिकाणी इमेज आहे. त्याचबरोबर भारतीय अंतराळ स्थानक हे अत्यंत महत्वाचं आहे. ओके, 2035 ला आपण स्वतःच एक स्पेस स्टेशन स्पेसमध्ये पाठवणार आहोत, जसे की इंटरनॅशनल स्पेस स्टेशन आहे. अशा प्रकारे आपलं देशाचं एक स्वतंत्र असणार आहे, ते आपण 2035 मध्ये पाठवणार आहोत. हे असे महत्वाचे टार्गेट ठेवून isro अजून यावर काम करत देखील आहे, लक्षात घ्या. आता आपण पाहूया ते म्हणजे isro मध्ये असणारे प्रमुख शास्त्रज्ञ कोणते कोणते आहेत ज्यांच्या योगदानावर हे isro फार महत्वाची कामगिरी करत आहे. प्रथम शास्त्रज्ञ जे म्हणजे इस्रोचे जनक डॉक्टर विक्रम साराभाई, 1919 ते 1971 भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे हे जनक म्हणून यांना ओळखलं जातं. इस्रोचे संस्थापक आहेत, पहिल्या पिढीचे मार्गदर्शक. 1962 मध्ये इन्कोस्पार ची स्थापना करण्यात आली. 1969 मध्ये इस्रोची स्थापना करून भारताचा स्वयंपूर्ण अंतराळ कार्यक्रम सुरू केला. महत्वाचे योगदान काय आहे तर प्रथम भारतीय उपग्रह प्रक्षेपणासाठी प्रयत्न सुरू केले आणि अंतराळ संशोधनाचा उपयोग समाजाच्या विकासासाठी करावा हे तत्व मांडलं.
इनसॅट आणि IRS उपग्रह प्रणालीची संकल्पना मांडली. सन्मान मरणोत्तर, बघा त्यांचा रिवॉर्ड काय काय मिळाले तर पद्मभूषण आणि पद्मविभूषण हे दोन अवॉर्ड त्यांना मिळाले आहेत, 1966 आणि 1972. हे आहेत विक्रम साराभाई. तर चला आपण दुसरे शास्त्रज्ञ कोण आहेत ते पाहू. दुसरे शास्त्रज्ञ महत्वाचे आहेत ते म्हणजे डॉक्टर सतीश धवन, 1920 ते 2002 आधुनिक इस्रोचे शिल्पकार यांना आपण म्हणून ओळखलं जातं. 1972 मध्ये इस्रोचे हे दुसरे शास्त्र अध्यक्ष आहेत. विक्रम साराभाई यांच्या निधनानंतर इस्रोला भक्कम आधार द्यायचं काम ह्या सतीश धवन यांनीच केलेलं आहे. यांचे योगदान काय काय आहेत? SLV-3 satellite launch vehicle 3चं यशस्वी प्रक्षेपण 1980, यातून रोहिणी सॅटेलाइट पाठवण्यात आला. रोहिणी उपग्रह मालिका इथूनच सुरू झाली आणि भारतातील पहिल्या रॉकेट लॉन्च पॅडची उभारणी श्रीहरिकोट्टा थुंबा या ठिकाणी करण्यात आली. यांना सन्मान मिळाले आहेत पद्मभूषण 1971ला, पद्मविभूषण 1981ला. इस्रोच्या श्रीहरिकोट्टा लॉन्च पॅडला सतीश धवन स्पेस सेंटर असं त्या ठिकाणी त्यांना नाव देण्यात आलं आहे. आता तिसरे सायंटिस्ट कोण आहेत जे महान आहेत? तर चला, यांना कोण बरं ओळखत नाही, यांना जग ओळखतं. ते म्हणजे सर्व लहान मुलांपासून वयोवृद्धापर्यंत सर्वांचे आवडते doctor Apj Abdul Kalam sir, missile man of India, भारताच्या मिसाईल आणि अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हणून यांना ओळखलं जातं. आणि isro मध्ये 1969 ते 82 दरम्यान कार्यरत महत्वाचं योगदान काय बरं? SLV-3 प्रकल्पाचं नेतृत्व केलं, ज्यामुळे भारतानं पहिला स्वदेशी उपग्रह रोहिणी यशस्वीरित्या प्रक्षेपण केला. रोहिणीचं नेतृत्व केलं, लक्षात घ्या. भारताच्या अग्नी आणि पृथ्वी क्षेपणास्त्राच्या विकासासाठी महत्वाची भूमिका त्या ठिकाणी निभावलेली आहे. IGMDP हा जो प्रोजेक्ट आहे यांच्या अंतर्गतच त्या ठिकाणी चालत होता. तर पुढे DRDO फार महत्वाची संस्था आहे, ह्याबद्दल आपण एखाद्या कुठल्या तर स्वतंत्र व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. DRDO defence research and development organisation मध्ये भारताच्या संरक्षण क्षमतेवर काम केले. सन्मान भारतरत्न पुरस्कार यांना मिळाला 1997ला, पद्मभूषण 1981, पद्मविभूषण 1990ला आणि 2002 ते 2007 मध्ये भारताचे राष्ट्रपती म्हणून ही कार्यभार त्यांनी स्वीकारलेला आहे. अशा प्रकारे डॉक्टर APJ Abdul Kalam यांची माहिती आहे, ही लक्षात घ्या. तर पुढचे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर ए राधाकृष्णन, 1949, मंगळयान यशस्वी करणारे शास्त्रज्ञ. 2009 ते 2014 दरम्यान इस्रोचे अध्यक्ष म्हणून कार्यरत. महत्वाचं योगदान काय तर मंगळयान यांच्याच कार्यकाळामध्ये त्या ठिकाणी काय झाले, अवकाशामध्ये पाठवण्यात आलं 2013ला. आणि PSLV C25च्या प्रक्षेपणाचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे. चंद्रयान 1, रिसॅट आणि जीसॅट मोहिमांमध्ये मोलाची भूमिका. यांना मिळाला आहे 2014चा पद्मभूषण हा पुरस्कार. पुढचे शास्त्रज्ञ आहेत डॉक्टर के सिवन 1957, रॉकेटमॅन आणि चंद्रयान 2चे शिल्पकार. यांना रॉकेटमॅन या नावानं ओळखलं जातं आणि चंद्रयान 2चे शिल्पकार. 2018 ते 2023 दरम्यान इस्रोचे हे अध्यक्ष होते. महत्वाचं योगदान चंद्रयान 2 मोहिमेचे नेतृत्व केलं. तर GSLV MK3 LMV3 रॉकेटच्या विकासामध्ये प्रमुख भूमिका आहे. गगनयान मानवयुक्त मोहिमेची तयारी यांच्यापासूनच सुरुवात झालेली आहे. PSLV आणि GSLV साठी प्रगत नेव्हिगेशन आणि नियंत्रण प्रणाली विकसित केलेली आहे. यांना सन्मान मिळाले बघा. isro उच्च पदवीकर कार्यरत असलेले एक प्रमुख शास्त्रज्ञ म्हणून यांची ख्यातनामी आहे. ते या ठिकाणी आहेत बघा शास्त्रज्ञ, ते म्हणजे डॉक्टर एस सोमनाथ 1963 बघा 2023 ते 2025 दरम्यान इस्रोचे अध्यक्ष. महत्वाचं योगदान आहे चंद्रयान 3 मोहिमेचे यशस्वी नेतृत्व, आदित्य L1 मोहिमेचे नेतृत्व आणि गगनयानसाठी महत्वाचं संशोधन आणि विकास चालू. GSLV MK3 LMV3 सुधारण्यात मोलाची भूमिका यांची या ठिकाणी आहे. इस्रोने केलेली कामगिरी जगामध्ये किती अमूल्य आहे, फार देशांचं लक्ष आपल्या इस्रोकडे का लागून राहिलेलं आहे, तर त्याबद्दल निष्कर्ष थोडक्यात आपण पाहू. पहा, इस्रोने अल्पावधीतच जागतिक स्तरावर मोठी प्रगती केली. भविष्यात मानवी अंतराळ मोहिमा आणि नवीन ग्रह मोहिमा यामुळे isro अधिक पुढे जाणार आहे. इस्रोचे मिशन कमी खर्चात उच्च कार्यक्षमतेसाठी प्रसिद्ध आहे. मंगळयान मोहिमेत भारत पहिल्याच प्रयत्नात मंगळ ग्रहाच्या कक्षेत यशस्वी पोहोचणारा पहिलाच देश ठरला. इस्रोने आतापर्यंत 34 देशांचे 430हून अधिक उपग्रह प्रक्षेपित केलेले आहेत. isro जागतिक स्तरावर नासा, ESA, Roscosmos रशियाचे आहे, CNS चायनाचे आहे, या मोठ्या अंतराळ संस्थांसोबत स्पर्धेमध्ये देखील आहे. तर अशा प्रकारे आपण हे निष्कर्ष महत्त्वपूर्ण आहेत, ह्यामुळेच त्या इस्रोची नीव आहे या ठिकाणी लक्षात घ्या. तर आपण हा छोटासा व्हिडिओ isro बद्दल या ठिकाणी पाहिलात, तर याबद्दल सर्वांचं धन्यवाद. Get in our touch with us, Takshashila GS Center. Subscribe, like and share. तर थोडक्यात आमच्याबद्दल मित्रांनो, तक्षशिला क्लासेस इयत्ता 5वी ते 10वी गणित, विज्ञान, इंग्रजी याबद्दल आपण या ठिकाणी ऑफलाईन टीचिंग करत असतो. तर ह्या ठिकाणी कुणाला जर ऑफलाईन बॅचेस चालू करायचे असतील तर त्या ठिकाणी निश्चितपणे दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. या ठिकाणी आपला नंबर आहे 8149269407. या ठिकाणी आपले यशस्वी विद्यार्थी त्या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहेत. जबरदस्त त्या ठिकाणी रँक आहे, लक्षात घ्या. सायन्सचा टॉपर आहे 98चा, मॅथ्सचा 96 97 आहे, त्याचबरोबर इंग्लिश आहे 94चा टॉपर त्या ठिकाणी. ओके, तर निश्चितपणे <clears throat> यशस्वी करिअरसाठी आमचे क्लासेस जॉईन करा. काही दिवसामध्ये आपण ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर पण देखील अवेलेबल होणार आहोत. मित्रांनो, आपण भेटूया एका नवीन इस्रोच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.